नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही सातारकर किचनमध्ये. दिवाळीचं गोडधोड खाऊन झालं, आता आपण इथं झणझणीत चमचमीत अशी vangyachi bhaji करतोय. मसाला वांग आपण बनवतोय. त्याच्यासाठी इथं आपण पाव किलो वांगी घेतलेली आहेत. वांग्याला छान असे चार काप करून घेतलेले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये एक पाच ते दहा मिनिटासाठी आपण वांगी भिजवून घ्यायची. मिठाच्या पाण्यामध्ये भिजवल्याने ही वांगी काळी पडत नाहीत आणि वांग्याला एक तुरट चव असते, ती चव पण कमी होते वांग्याची. आपण प्लेटमध्ये आता ही वांगी काढून घेऊया. मसाल्याची तयारी करूया आता आपण. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला एक वाटी घ्यायचा आहे. इत जर तुम्हाला शेंगदाणे चालत नसतील तर तुम्ही तिळकूटसुद्धा घेऊ शकता. अर्धा शेंगदाण्याचा कूट आणि अर्धा तिळकूट असं घेऊनसुद्धा आपण हा मसाला करू शकतो. अर्धा चमचा आपण गोडा मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण धणे पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा आपला घरगुती मसाला आहे आणि अर्धा चमचा इथं गरम मसाला घेतलेला आहे. आता तुम्हाला जर इथं आणखीन मसाले काही घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. मसाले कमी करायचे असतील तर ह्याच्यामध्ये तिखटपणा जर तुम्हाला कमी वाटत कमी करायचा असेल तर आणखीन थोडंसं कमी करून घेऊ शकता. आपल्याला आता इथं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घ्यायची. सुक्कं खोबरं भरपूर प्रमाणात सुकं खोबरं आणि लसूण पेस्ट घ्यायची आपल्याला इथं. आता लसूण आणि खोबऱ्याची जी पेस्ट आहे ती एकदम बारीक करायचं नाही आपल्याला, ते सुद्धा ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे. ह्या वांग्यामध्ये जेव्हा आपण हे लसूण खोबरं घालतो तेव्हा त्याची त्या भाजीची चव अप्रतिम चव होते, चवीला छान भाजी होते. तुम्ही खा एकदा खाल्ली तर तुम्ही परत परत करून खाल. एक छोटा कांदा, मीडियम साईजचा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे मसाल्यामध्ये आणि एक दोन चमचे तेल घालून हा मसाला आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता आपण वांग्यामध्ये भरूया. तेलामध्ये आपल्या तेलामुळे आपल्या मसाल्याला छान बाइंडिंग येतं आणि हे असं वांग्यामध्ये मसाला गच्च भरला जातो. जो आपण शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो कूट वांग्याच्या बाहेर येत नाही, छान असा गच्च एकदम भरला जातो. हे पहा. आणि अशा प्रकारे आपल्याला हा मसाला पूर्ण वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. प्रत्येक वांग्यामध्ये मसाला भरायचा आहे. आपण कढईमध्ये तेल घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. मोहरी तडतडली, आपण जिरं टाकूया. जिरं टाकल्यानंतर एक चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की छोटा चमचा आपण हळद टाकूया. एक अर्धा चमचा आपण हिंग टाकूया. आणि छान पिकलेला एक टोमॅटो आपल्याला घ्यायचा आहे. टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो तेलामध्ये परतायचा आहे. आपण मसाल्यामध्ये टोमॅटो घातलेला नाही आहे, आपण तेलामध्येच टोमॅटो परततो. छान मऊ होईपर्यंत हा टोमॅटो परतून घ्यायचा आहे आपल्याला. थोडीशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीने ह्या मसाल्याला छान टेस्ट येते आपल्या.
आणि खमंग एक छान असा स्वाद आपल्या भाजीला लागतो. कोथिंबीर जेव्हा आपण तेलामध्ये परततो तेव्हा त्या कोथिंबीरीचा स्वाद आपल्या जे फोडणी आहे त्या फोडणीला लागतो. आणि इथं छान टोमॅटो आपल्याला मऊसर असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता आपण वांगी फोडणीला टाकूया. मसाला भरलेली वांगी आपण तेलामध्ये अशी सोडायची आहेत. हे पहा. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही वांगं कराल मंडळी, खूप छान वांगं होतं, चवीला छान लागतं. भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान, चपातीबरोबरही छान लागतं. आपण तुमच्या ऑफिसच्या टिफिनलासुद्धा ही भाजी नेऊ शकतो.
माझ्या बाजूला खायला पंधरा आता
आणि असे तेलामध्ये छान असे वांगे आपल्याला सोडायचे आहेत. आणि पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून ही वांगी आपल्याला छान एका साईडने अशी मऊसर करून घ्यायची, वाफ काढून घ्यायची घ्यायची आहे आपल्याला या भाजीची. आता उलटण्याने आपण हे परत एक सारखे करूया. झाकण काढलेलं आहे आपण. पाच मिनिट झाकण ठेवून वांगी छान अशी वाफ काढून घेतली आणि एक छान परतून घेऊया. त्या तेलामध्ये आपण हे जी फोडणी केलेली आहे आपण टोमॅटो आणि कोथिंबीरीची, त्याच्यामध्ये ही वांगी आपल्याला परतून घ्यायची. हे पहा, एक सारखी वर खाली हे करून घ्यायची. आणि जो आपण मसाला वांग्यामध्ये भरला आहे मंडळी, तो कुठेसुद्धा बाहेर आलेला आपल्याला दिसत नाही. म्हणजे आपण दोन चमचे जे तेल घालून बाइंडिंग केलं होतं मसाल्याला, ते अशा प्रकारे छान वांग्यामध्ये गच्च बसतं मसाला तो. आता उरलेला मसाला आपण वरून टाकूया. जो आपला शेंगदाण्याच्या कुटाचा वांग्यामध्ये आपण मसाला भरला तो आता आपण वरून टाकतोय. आणि पुन्हा एकदा छान एक पाच मिनिट हे परतून घ्यायचं आहे आपल्याला, भाजी परतून घ्यायची. सगळं मीडियम गॅस, बारीक गॅसवरती ही प्रोस आपल्याला करायचं आहे. जी भाजी आपण बनवतोय ही गॅस बारीक ठेवूनच करायचं आहे सगळं, गॅस फास्ट करायचा नाही कुठेही. पुन्हा एकदा झाकण ठेवूया एक पाच ते सात मिनटासाठी आपण. आणि ह्या मसाल्यामध्ये ही वांगी छान मुरलेली आहेत, मऊसर झालेली आहेत. आता आपल्याला वांगी थोडी शिजण्यापुरतं थोडंसं पाणी घालायचं आहे, वांगी शिजण्यापुरतं. आणि हे पाणी जे आहे हे गरम पाणी घालायचं आहे आपल्याला. गरम पाण्यामध्ये आपण ही भाजी करणार आहे. भाजी आपली लवकर शिजते आणि भाजीला आपल्या तरीही छान येते गरम पाण्यामुळे. हे पहा, आता पुन्हा एकदा सात ते आठ मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहे. आणि झाकण ठेवून आपले अशा प्रकारे एक सात ते आठ मिनिट झालेले आहेत. छानपैकी तर्रीदार आपला मसाला वांग तयार आहे. करून पहा मंडळी, खूप छान वांग होतं हे. एकदा केलं तर तुम्ही पुन्हा पुन्हा ही भाजी करून खा खाल. अप्रतिम चवीची भाजी आपली तयार झालेली आहे. गावरान पद्धतीने आपण पूर्ण मसाला केलेला आहे हा. चुलीवरती जर ही भाजी आपण केली तर खूपच छान चवीला होते. आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आपण सर्व करूया. छान चमचमीत झणझणीत वांगं आपलं तयार आहे.
घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच ही भाजी आवडीने खातील. हे पहा, आमच्या सातारा भागाला अशा पद्धतीने वांग केलं जातं आणि त्याची चवही खूप छान लागते. पुन्हा एकदा आपण भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन रेसिपीसह, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.